Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आण्याची प्रसिद्ध अशी आमटी पाहणार आहोत. पौष शुक्ल प्रतिपदेला रंगनाथ स्वामींची यात्रा भरते आणि या यात्रा उत्सवानिमित्त आणे गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आमटी बनवली जाते. ही आमटी कशी बनवायची याचीच आज डिटेल रेसिपी आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तूर डाळ आहे, ही मी शिजवून घेतली आहे. अर्धी वाटी तूर डाळ होती. नॉर्मल आपण कुकरला 4 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि शिजवून घेतली. याच्यामध्ये हळद, मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. पण जर तुमची तूर डाळ शिजत नसेल तर याच्यामध्ये थोडासा चिमूटभर सोडा घालून तुम्ही ही डाळ अशी मऊसूत शिजवू शकता. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे गूळ आहे आणि हे कोकम आहे. कोकमचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी गुळाचा वापर केला जातो. त्याच्यानंतर हे थोडंसं 2 चमचे बेसन आहे. हा जो आपला पोहे खायचा चमचा आहे याच्या हिशोबाने आपण 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं हे फक्त किसून घेतलेलं आहे. हा 2 चमचे दाण्याचा कूट आहे. शेंगदाणे भाजून त्याचे टरफल नाही काढले तरी चालतील, पण ओबडधोबड असा कूट करून घ्यायचा आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणारे कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं आणि मोहरी आणि मसाले. जो मेन पार्ट आहे आमटीचा तो आहे मसाल्यांचा. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे हा गरम मसाला. हा तुम्ही घरामध्ये असलेले खडे मसाले वाटून असा गरम मसाला बनवू शकता किंवा दुकानातून आयता देखील गरम मसाला आणू शकता. त्यानंतर हे आहे हळद, हिंग, धनाजिरा पावडर, घरगुती आपलं जे मिरची मसाला असतो तो, हे लाल तिखट आणि गोडा मसाला आणि चवीसाठी मीठ. या इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेलं गरम करायला गॅसवर ठेवलंय. तुम्ही आमटी पातेल्यात करू शकता, कढईत करू शकता किंवा ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली त्याच्यामध्ये देखील करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलीही आमटी करायची असेल तर तेल जास्त घालायचे. नॉर्मली आपण जर 2 पळ्या घालत असो तर 3 पळ्या तेल घालायचे. या इथे मी आमटीसाठी 3 ते 4 पळ्या तेल घालून घेत आहे. तेल तापल्यानंतर ना त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा भरून मोहरी टाकायची आहे. इथे आपण 4 ते 5 लोकांना पुरेल एवढी आमटी बनवत आहोत, त्यामुळे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. मोहरी तडतडल्याशिवाय जिरं टाकायचं नाहीये. मोहरीचा आवाज आला की जिरं टाकायचंय आणि जिऱ्या मोहरीच्या फोडणीतच लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ना हे जे आपले मसाले आहेत पावडरचे जे आपण काढून घेतलेत ते सगळे टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. या पावडरच्या मसाल्यांमध्ये एक दाण्याचा कूट, आणि खोबऱ्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये हे सगळं परतून घ्यायचं. यामध्येच आपण आता ही जी तुरीची डाळ आहे शिजवून घेतलेली ती टाकून घेणार आहोत. आणि हे पूर्ण मसाले आणि डाळी हे मिक्स झाले पाहिजे अशा पद्धतीने टाकायचे. डाळीचा अगदी गाळ नाही करायचा आहे, थोडीशी खडे डाळच ठेवायची आहे, कारण हे आपण आमटी भाकरी बरोबर चुरून खातो. या स्टेजला आपण आता याच्यामध्ये कोकम, हे जे कोकम आहे हे मी एक 10 मिनटं पाण्यात भिजू घातलं होतं. भिजू घालण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे धुतल्यानंतर ना भिजत घातल्यानंतर हे पाणी आहे आहे तसं ओतायचं आहे. 3 ते 4 कोकम होते. आमटीची जी खरी चव येते ह्या कोकममुळे येते. आणि कोकम टाकल्यानंतर ना हा जो गूळ आहे हा टाकून द्यायचा आहे आणि पुन्हा एक मिक्स करायचं. अशा पद्धतीने आपली ही आमटी आत्ता निम्म्या स्टेजपर्यंत आली आहे. यानंतर ना आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं, पण बेसन पीठ टाकताना त्याचा घोळ बनवायचा आहे आणि नंतर न टाकायचं आहे. इथे 2 चमचे बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये अगदी नॉर्मल पाणी टाकायचंय आणि याचा घोळ बनवायचा आहे, जसं आपण कढीला वगैरे बनवतो तसा, कारण याच्यामुळे आमटीला घट्टपणा येतो. कारण ह्यूज क्वांटिटीत ज्यावेळेस आमटी बनवली जाते त्यावेळेस जर मसाल्यांचं प्रमाण आहे ते जर वाढलं तर ते जास्त तिखट असे लागते, त्यामुळे आमटी घट्ट करण्यासाठी हा बेसनाचा घोळ टाकायचा आहे. हा जो बेसनाचा घोळ आहे हा आपण आता टाकून घेणार आहोत आपल्या आमटीमध्ये आणि पुन्हा एकदा मिक्स करून देणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ. तुम्हाला ह्या स्टेजला मीठ टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा आमटीची कन्सिस्टन्सी पाहून त्यानंतर नाही मीठ टाकायचं तरी टाकू शकता. आत्ता मी 2 चमचे मीठ टाकून घेते. आणि आमटी म्हटल्यावरती फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची जेणेकरून आमटीची जी टेस्ट आहे ती एनहान्स होईल. आणि हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
ज्यावेळेस आपण आमटी करणार आहोत त्यावेळेसच एका दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवायचं आहे आणि हे गरम पाणी आपल्या हिशोबाने ओतायचे. आपल्याला कितपत घट्ट कितपत पातळ अशी आमटी हवी आहे. ही आमटी जनरली भाकरीसोबत खाल्ली जाते, त्यामुळे ती बऱ्यापैकी पातळच असते, त्यामुळे बेताबेताने पाणी घालायचंय. अशा पद्धतीने आपली आमटीची कन्सिस्टन्सी आहे ती चेक करायची आहे. तुम्हाला कितपत पातळ हवी कितपत घट्ट हवी आहे. जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲडजस्ट करायचं आहे आणि पातळ वाटत असेल तर थोडंसं बेसन पीठ पुन्हा खलवून घातलं तरी चालेल, पण एकदम प्रमाणात झाली ही आमटी. आमटीला एक दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि आपली ही जी आमटी आहे ही खाण्यासाठी तयार आहे. लगेचच आपण सर्व करायला घ्यायची आहे, परंतु उकळी काढून घेतल्यानंतर ना एक 2-3 मिनिटं आहे ती मंद गॅसवरती ठेवायची आहे, जेणेकरून आमटीला जी तरी येते ती बऱ्यापैकी वरती जमा होते. अशा पद्धतीने आपण आण्याची आमटी, प्रसादाची आमटी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रसादाच्या आमटीसाठी कुठल्याही प्रकारचा कांदा लसूणचा वापर केला जात नाही. त्यामुळे जरी तुम्हाला घरी खाण्यासाठी करायचे असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूणचा जो पावडर मसाला येतो तो टाकू शकता, परंतु जिथे प्रसाद म्हणून केली जाते त्या गावात आमटीसाठी कांदा आणि लसूण वापरला जात नाही. पाहू शकता इथे आपल्या आमटीला खळखळून अशी उकळी आली आहे. अशी दणदणीत उकळी आल्यानंतर ना गॅस आहे तो बारीक करायचा आहे आणि एक 5 मिनिटं ही आमटी अशी शिजून द्यायची आहे मंद आचेवर, जेणेकरून ही जी वरची तरी आहे ती चांगली कलेक्ट होते आणि आमटीला एक वेगळा असा फ्लेवर येतो. आणि ज्यावेळेस आपण सर्व करणार आहोत त्यावेळेस फक्त याच्यावरती थोडीशी नॉर्मल फ्रेश कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायची. अशा पद्धतीने तयार आहे आपली चविष्ट अशी आण्याची आमटी. तुम्ही पाहू शकता एक 5-10 मिनिटांनी आपल्या आमटीला अशी तरी जमायला सुरुवात होते आणि ही अशी आपली आण्याची आमटी तयार आहे. ही आमटी या अशा पितळ्यांमध्ये सर्व केली जाते आणि एका वेळेस कमीत कमी 3 ते 4 हजार भाविक भक्त ह्या आमटीचा महाप्रसादाचा जो लाभ आहे तो घेतात. त्याचबरोबर या आमटीसोबत तुम्हाला भाकरी देखील दिली जाते. यावर्षी ही आमटी 30 आणि 31 डिसेंबर रोजी आहे. अशा पद्धतीने वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक अशी ही आमटी आहे, कारण इथे अशा आपण इथे जरी आता स्मॉल क्वांटिटीत केली असली तरी तिथे 500 लिटरची एक अशा 55 कढया बनवल्या जातात आणि लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त तिथे आमटीचा जो आस्वाद आहे तो घेतात. अशा पद्धतीने ही आमटी असते आणि त्याबरोबर जी भाकरी सर्व केली जाते ती जी भाकरी आहे ती तेथील आनेगाव आणि त्याच्या ज्या वाड्या आहेत त्या प्रत्येक वाडीतल्या घरातनं यथाशक्ती तुम्हाला जितके वाटतील, परंतु कमीत कमी 25 ते 30 भाकरी प्रत्येक घरातनं येतात. आणि ह्या अशा प्रकारे आपला आमटी भाकरीचा जो नैवेद्य आहे त्याचा जो आस्वाद आहे ते आपले भाविक भक्त घेत असतात. अशा पद्धतीने तयार आहे आपली महाप्रसादाची रंगनाथ स्वामींच्या यात्रेत बनवली जाणारी सुप्रसिद्ध अशी आण्याची आमटी. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.